ह्याच्यामध्ये आपल्याला छोटा मोठा करून अशा एक युनिक पॅटर्नचा आपल्याला बॉर्डर इथे दिसतोय. आणि सोबत ही जी कम्प्लिटली तुम्ही साडी पाहता ना, विविंग केलेली साडी आहे, जरीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. डार्क मरून कलर कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला ॲज अ सोनेरी कलर जो वर्क आपल्याला दिसतोय, जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला दिसतोय. हा राहिला पदरचा भाग आणि ह्याच्यावरतीही तुम्हाला ॲज आणि टोटली तुम्ही पाहू शकता एक दोन तीन चार पाच म्हणजे पाचचा हा सेट असणार आहे. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, कलर्स तुम्हाला डिफरंट मिळणार आहे. नमस्कार मित्रमंडळ, मी आपली कनक परत एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट बनणार आहे ना, एकदम मराठी मोळा ट्रेडिशनल साडी कलेक्शन जी सिल्क साडीमध्ये बनणार आहे. तर ही ह्या व्हिडिओमध्ये मी सिल्क साडीची कलेक्शन कॉन्सेप्ट ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जे आहे ना कम्प्लिटली नक्कीच पहा मित्रांनो, कारण की कलेक्शन तर मी दाखवणारच आहे, सोबत तुम्हाला थोडंफार इन्फॉर्मेशन पण मी प्रोव्हाइड करणार आहे. तर सर्वप्रथम जे कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेले आहे ना, तर तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. सिल्कमध्ये देखील एम्ब्रॉयडरी बनवू शकतो, हे आपल्याकडेच बनवू शकतो अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, असली कॉन्सेप्ट मी या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर चला मित्रांनो, आपण ओपन करूत वन बाय वन कलेक्शन आपण पाहूयात. सर्वप्रथम जे कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेली आहे ना, हा राहिला आपला पदरचा भाग आणि ह्याच्यावरती तुम्ही डिझाईन पाहू शकता, किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. सोबत ह्याच्यावरती जो पदरचा भागवरती जो डिझाईन दिसतोय ना, पाहू शकता टेसल्स आपल्याला इथे दिलेला आहे. सोबत ह्याच्यावरती तुम्हाला दिसतोय ना एम्ब्रॉयडरीचा पॅटर्न दिसतोय ना, हा एम्ब्रॉयडरीचा पॅटर्न देखील एक अतिउत्तम म्हणजे क्वालिटी वाईज तुम्हाला ह्याचं एम्ब्रॉयडरी पॅटर्न दिसणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता कम्प्लिटली साडीमध्ये आपल्याला अशा प्रकारच्या छोट्या छोट्या बुट्ट्यांमध्ये डिझाईन दिसणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता हा बॉर्डरचा काम दिसणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला छोटा मोठा करून अशा एक युनिक पॅटर्नचा आपल्याला बॉर्डर इथे दिसतोय. सोबतही आपल्या इथे कलर कॉम्बिनेशनचा सेट वाईज तुम्हाला इथे भेटून जाईल. प्लस पॉईंट मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या ajmera fashion कसं आहे की तुम्हाला सिंगल पीसचा काम नाही मिळत, इथे सेट टू सेटच तुम्हाला पर्चेसिंग करावं लागेल. जसे की आता मी कुठल्याला कॉन्सेप्ट तुम्हाला दाखवलेली आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला सहाचा पीस, सातचा पीस, आठचा पीस, कधी कधी चारचा पीस पण येऊ शकतो. अकॉर्डिंगली तुम्ही कुठला साडी परचेस करता किंवा कुठला साडी तुम्ही सिलेक्शन करता ते त्याच्यामध्ये आपल्याला कलर कॉन्सेप्ट आणि डिझाईन कॉन्सेप्ट पण मिळून जाईल. नेक्स्ट व्हरायटी आपण पाहूयात. ही व्हरायटी जी आहे सिल्क पॅटर्नमध्ये ॲज अ सिरोस्की डायमंड्स आपल्याला काम दिसतोय. तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल युनिक डिझाईन ते दिलेला आहे. चला ही साडी देखील आपण ओपन करून दाखवूयात. युनिक डिझाईन तर आहेच आहे, सोबतही एक युनिक फॅब्रिक देखील इथे आपल्याकडे भेटून जातं. ही राहिला आपला पदरचा भाग, पदर देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारचा पदरचा डिझाईन आपल्याला दिलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता हा आपला ब्लाऊज राहणार आहे, जे ब्रॉकेट पॅटर्नमध्ये आपल्याला ब्लाऊज दिसतोय ना, हा ब्लाऊज पॅटर्न राहणार आहे. आणि सोबत ही जी कम्प्लिटली तुम्ही साडी पाहता ना, विविंग केलेली साडी आहे, जरीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे त्यावरून, त्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये कलरफुल दोऱ्यांचा देखील काम करून एक अनेक प्रकारचे एक डिफरंट प्रकारचं ह्याच्यावरती एक युनिक डिझाईन दिलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता ह्याच्यावरती जे डिझाईन तुम्हाला दिसतोय ना, खालच्या साईडला तुम्हाला ॲज अ सिरोस्की डायमंडचा देखील काम भेटून जातो. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट तर तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस सुरुवात करायचा असेल ना, तर किती पर्यंत तुम्हाला मार्जिन लावावं लागेल. ॲज अ तुम्ही thirty to twenty percent as a जर तुम्ही न्यू कमर्स आहात तर तुम्ही as a twenty to thirty percent तुम्ही मार्जिन अकॉर्डिंग जे आहे कस्टमरला सेल आउट करू शकता. जर आपण एक्सपिरियन्स आहे किंवा आपलं शॉप आहे किंवा आपलं शोरूम आहे शोरूमची प्राईस तर आपल्याला माहीतच असेल ना, जे बाहेरच्या मार्केटमध्ये तुम्हाला शंभर रुपयाची साडी मिळते तेच तुम्हाला शोरूममध्ये ॲज अ पाचशे, सहाशे, हजार रुपयाची तुम्हाला साडी भेटून जाते. जर सेल लागलं तरीही ती साडी ना <clears throat> sale लागला ना तरीही ती साडी तुम्हाला प्रॉपरली हा फायद्यामध्येच भेटून जातं. जसे की त्यांनी फायद्यामध्येच त्यांनी विकलं जातं. जसे की शंभर रुपयाची साडी असेल ना का ती सेल आउट करून जे थाउजंडची साडी असते ते पाचशे रुपयाला लावून त्यांनी सेल आउट करतात. म्हणजे मार्केटिंगचा एक दिमाग जे आहे ना ते मार्केटिंग व्यतिरिक्त भरपूर काही अशा गोष्टी आपण बिझनेसमध्ये करू शकतो. फक्त गरज काय आहे आपल्याला एक्सपिरियन्सची. फक्त एक्सपिरियन्स गेन करा मित्रांनो, तर हा बिझनेस करायला तुम्हाला कोणीही रोखणार नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता की कपडाचा जो बिझनेस आहे ना मित्रांनो, हा कधीही आपल्याला नुकसानीमध्ये टाकत नाही आहे. भलेही आपल्याला ह्याच्यामध्ये नुकसान म्हणजे भलेही आपल्याला ह्याच्यामध्ये फायदा ना मिळो, पण नुकसान तर बिलकुलच होणार नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता हा जो कपडा मटेरियल आहे आपण इझिली आपल्या कस्टमरला सेल आउट देखील करू शकतो. आणि प्राईस तर सांगायची मला गरजच नाही आहे, कारण की जो प्राईजमध्ये आपल्याला कलेक्शन भेटतोय ना ते देखील अगदी कमी किमतीमध्ये, म्हणजे फॅक्टरी रेटमध्ये आम्ही तुम्हाला कलेक्शन जे ते सेल आउट करतो. तुम्ही एक चांगल्या पद्धतीनं twenty to thirty percent easily, म्हणजे इझिली मी तुम्हाला सांगते मित्रांनो, इझिली तुम्ही ट्वेंटी टू थर्टी पर्सेंट लावून मार्जिन तुम्ही ॲज अ आपल्या कस्टमरला सेल आउट करू शकता. तर आपण ऑफलाईनच नव्हे तर ऑनलाईन देखील आजकाल भरपूर सोशल मीडिया आहे, जिथे तुम्ही भरपूर सोशल मीडियामध्ये यूज करून त्याचा सेल आउट तुम्ही आपण बिझनेसमध्ये करू शकता. तर ही कॉन्सेप्ट आपण पाहता, ही देखील थोडंसं युनिक कॉन्सेप्ट दिलेला आहे. कलर आपण पाहू शकता, युनिक कलर आहे. डार्क कलर <clears throat> dark मरून कलर कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला ॲज अ सोनेरी कलर जो वर्क आपल्याला दिसतोय, जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला दिसतोय. हा राहिला पदरचा भाग आणि ह्याच्यावरतीही तुम्हाला ॲज हा जे जरीचा कॉन्सेप्ट पाहताय ना मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला पाहते की सिरोस्की डायमंडचा ह्याच्यावरती काम केलेलं दिसणार आहे. पॅकेजिंग मी तुम्हाला एंडिंगला दाखवते बरं का मित्रांनो, की ह्याची पॅकेजिंग आणि कलर्स कॉम्बिनेशन तुम्हाला कसं भेटतोय. हा साडी तुम्ही पाहताय, ही साडी देखील खूपच युनिक डिझाईन आहे. सिल्क तुम्हाला सिल्कमध्ये ॲज अ टिश्यूमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता टेसल्स आपल्याला दिसतोय. सोबत तुम्ही पाहू शकता ॲज अ सिरोस्की डायमंडचं आपल्याला इथे काम दिसतोय. सगळ्या साडींचा पॅकेजिंग असंच राहणार आहे, जरुरी नाही आहे मित्रांनो. सगळ्या साड्यांचं पॅकेजिंग युनिक आणि डिफरंट डिफरंट असणार आहे. कलर कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते की कलर कशा पद्धतीने आपल्याकडे भेटणार आहे. ही अशी ह्याची पॅकेजिंग राहणार आहे आणि ह्या पॅकेजिंगमध्ये देखील तुम्हाला बॉक्स आयटम कॉन्सेप्ट भेटतोय. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे कलर्स तुम्हाला इथे भेटत आहे. म्हणजे कलर्सची आपल्याकडे इथे कमी नाही आहे मित्रांनो. कलर्स देखील तुम्हाला डिफरंट डिफरंट आणि युनिक कलर्स आपल्याकडे इथे भेटत आहे. हे देखील कलर पाहू शकता तुम्ही सगळ्या वेगवेगळ्या कलर्समध्ये. आणि टोटली तुम्ही पाहू शकता एक दोन तीन चार पाच म्हणजे पाचचा हा सेट असणार आहे. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, कलर्स तुम्हाला डिफरंट मिळणार आहे. तर अशीच प्रकारची साडी नव्हे तर हा बॉक्स आयटम म्हणजे अशा प्रकारच्या प्लास्टिक बॉक्स आयटममध्ये देखील आपल्याला साडी भेटणार आहे. जसे की तुम्ही कस्टमरला जर सेल आउट करतो ना, ॲज अ गिफ्ट पॅकेजिंग देखील तुम्ही ॲज थ्रू अशा पद्धतीने यूज करू शकता. तर ही साडी तुम्हाला पाहायचं असेल तर हा पाच पीसचा सेट आहे, पाहू शकता तुम्ही पाच पीसचा सेट राहणार आहे. सोबत तुम्ही कॉन्सेप्ट पाहू शकता, ही देखील युनिक साडी आहे. अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट राहणार आहे बॉक्स पॅकेजिंगमध्ये.
ही जी छोटी पॅकेजिंग आहे अशाच प्रकारचा बॉक्स आयटम मोठ्या पॅकेजिंगमध्ये देखील भेटून जाईल. तर आपल्याकडे कॉन्सेप्टची कमी नाही आहे मित्रांनो, फक्त कमी आहे की तुमच्यासारखे जे युवक आहे जे स्वतःचा बिझनेसचा सुरुवात करणार आहे त्यांच्यासाठी ही एक संधी आहे की तुम्ही एक चांगल्या मॅन्युफॅक्चरशी जुळा आणि स्वतःचा एक युनिक बिझनेस सुरुवात करा. तर मित्रांनो कॉन्सेप्ट कसा वाटला, कलेक्शन कसं वाटलं नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आपल्याला मिळते नेक्स्ट कॉन्सेप्ट नेक्स्ट कलेक्शनसोबत, तोपर्यंत नमस्कार.